मित्रांनो, तुमचा लाडली बहीणचा अर्ज भरायचा राहिला आहे का आणि ॲप पण बंद पडला आहे, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सरकारचं वेब पोर्टल सुरू झालेलं आहे. तुम्ही सरकारच्या ऑफिशियल साईटवर जाऊन सुद्धा अर्ज भरू शकता. त्यासाठी ॲपची आवश्यकता नाही आहे. तुम्ही सरकारी वेबसाईटवर जाऊन अर्ज भरू शकता. तरी काही जणांचा असा प्रॉब्लेम आहे की वेबसाईट पण चालू होत नाही, तर त्यांनी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करू शकता. ते लिंकवरून तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि तिथे तुम्ही अर्ज भरू शकता. ती साईट ओपन झाल्यानंतरची प्रक्रिया काय आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. साईटवर जाऊन अर्ज कसा भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम जाऊया आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर. होमपेज ओपन होईल. त्यामध्ये हे बघा, सर्वात वरच्या साईडला अर्जदार लॉग इन, उजव्या साईडला वरती अर्जदार लॉग इन आहे, त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे पेज ओपन होणार आहे. आता तुम्ही नवीन असल्यामुळे तुम्हाला आधी लॉग इन करावं लागेल, साइन इन करावं लागेल किंवा अकाउंट बनवावं लागेल. त्यासाठी तुम्हाला क्रिएट अकाउंटला क्लिक करायचं आहे. ज्यांच्याकडे अकाउंट बनलेलं नाही त्यांनी क्रिएट अकाउंटला क्लिक करायचं आहे. नंतर हा फॉर्म ओपन होईल, तो फॉर्म भरायचा आहे. त्या फॉर्ममध्ये बघा ही माहिती आहे, ती सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे. हा जो फॉर्म दिसतोय तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे, सर्व माहिती भरायची आहे. यामध्ये काही एवढी हे क्रिटिकल नाही आहे, सिम्पल इन्फॉर्मेशन आहे. फुल नेम जे आधारवर आहे तेच लिहायचं आहे. मोबाईल नंबर, पासवर्ड हे जे सर्व आहे ते माहिती भरायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ऑथराईज पर्सन, हे जे ऑथराईज पर्सन आहे याच्यासमोर जो ॲरो दिसतोय त्याला क्लिक करायचं आहे आणि जनरल वुमनला सिलेक्ट करायचं आहे. सर्वात वर आहे जनरल वुमन, त्याला सिलेक्ट करायचं. सर्व फॉर्म फिल झाला. नंतर कॅप्चा भरायचा आहे, जसा आहे तसा योग्य कॅप्चा फिल करायचा आहे आणि हे जे साइन अप दिसते त्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं अकाउंट क्रिएट होऊन जाईल त्या साईटवर.
आता परत तुम्हाला लॉग इनच्या पेजला यायचं आहे. तुम्ही जे पासवर्ड आणि लॉग इन टाकलेलं आहे ती माहिती भरून तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे पेजवर आणि नंतर हा फॉर्म तुमच्यासमोर येईल. या फॉर्ममध्ये सर्व माहिती भरायची आहे. फुल नेम, फादर किंवा हजबंड नेम, हजबंड नेम हे सर्व फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. बघू शकता तुम्ही, डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, पिनकोड सर्व तुम्हाला इथं टाकायचं आहे. मोबाईल नंबर, इथं बँक फुल नेममध्ये तुम्हाला बँकेचं नाव टाकायचं आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, I F S C code आणि हे सर्वात महत्त्वाचं इथं डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. इथं जे अपलोड दिसते त्याला क्लिक करून तुम्ही गॅलरीमधून फोटो अपलोड करायचा आहे. इथं अप्लिकंटचा फोटो अपलोड करायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर असा मेसेज डिस्प्लेवर अप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुल्ली, म्हणजे तुमचं अप्लिकेशन सबमिट झालेलं आहे. तसेच तुमच्या नंबरवर टेक्स्ट मेसेजसुद्धा येईल, म्हणजे तुमचा फॉर्म पूर्णपणे भरून झालेला आहे. हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन इंगळे. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.